नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला डॉटच्या साहाय्याने आपण वेगवेगळे फुलं कसे काढू शकतो ते मी आज तुम्हाला काढून दाखवणार आहे. तर या ठिकाणी मी हे एवढं साहित्य त्यासाठी आज वापरणार आहे. या साहित्याचा वापर करून आज आपल्याला फुलं काढायची आहे. आता सुरुवातीला आपण डॉट्स काढून घेऊया. आता पाच बोटांच्या साहाय्याने आपण डॉट्स कसा काढायचा ते बघून घेऊ. आता ह्या ठिकाणी आपल्याला हे जे बोटं आहेत हे आपल्याला असे जवळजवळ करायचे आहेत आणि ह्या इथून आपल्याला रांगोळी काढायची आहे. आता ह्या पद्धतीने आपण ही रांगोळी अशी हातामध्ये घेतलेली आहे. आता हे बोटं असे जवळजवळ केल्यानंतर ह्या इथून आपल्याला अशी रांगोळी सोडायची आहे हळूहळू. आता त्यानंतर आपल्याला दुसरा डॉट्स काढून घ्यायचा आहे. आता इथे तुम्ही बघू शकता की ह्या इथून आपल्याला ही रांगोळी सोडायची आहे. एक तर इथून सोडा, एक तर इथून सोडा. हे बघा, अशा पद्धतीने आपली ही रांगोळी इथून पडत आहे. ह्या भागातून आपण रांगोळी अशी सोडायची आहे आणि हलकंच आपल्याला हे बोट दाबायचं आहे. जो हा अंगठा आहे ना तो आपल्याला हलकाच दाबायचा असतो. हे बघू शकता तुम्ही, बघा अशी इथून रांगोळी आपली पडते आहे. बरोबर हा जो बोट आहे आपला, या बोटातून आपली बरोबर इथे गॅप जो असतो ना इथून आपली रांगोळी बरोबर पडू द्यायची आपल्याला. जर आपल्याला हे पाच बोटांनी जमत नसेल तर आपल्याकडे जर हे रांगोळी पाडायचं असेल, फेविकॉलचा जो डबा आहे त्याला आपण होल पाडले की त्यानंतर आपण त्याच्यातून पण रांगोळी अशी काढू शकतो. नाहीतर मग आपण ह्या चमच्याच्या साहाय्याने सुद्धा असे ठिपके काढू शकतो. चमच्याच्या साहाय्याने पण असं आपण थोडी थोडी रांगोळी पाडायची आहे आणि त्याचा असा गोल आकार आपण तयार करून घ्यायचा.
अशा पद्धतीने आपण चमच्याच्या साहाय्याने सुद्धा काढू शकतो. जर तुम्हाला असं पाच बोटांनी जमत नसेल तर तुम्ही अशी हातामध्ये रांगोळी घेऊ शकता आणि अशी मूठ वाढून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला ह्या भागातून आपल्याला रांगोळी सोडायची आहे. हे पण एकदम इझी जातं आपल्याला काढायला. अशा पद्धतीने पण तुम्ही ठिपके काढू शकता. अशा पद्धतीने हे ठिपके आपण काढू शकतो वेगवेगळ्या साहित्याच्या साहाय्याने. आता ह्या ठिकाणी आपल्याला ह्या ठिपक्याचा गोल आकार असं वर्तुळ तयार करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे वर्तुळ आपण तयार करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला फक्त या ठिकाणी असं समोर असं समोरासमोर असं काढून घ्यायचं आहे. असं फक्त हाताने अशी रांगोळी खेचायची आपल्याला बोटाच्या साहाय्याने. हे समोरासमोरचे आपल्याकडनं असे आपण काढल्या गेल्यानंतर आपल्याला हे तिरकस साईडचे नंतर रांगोळी खेचायची अशी फक्त बोटाच्या साहाय्याने. म्हणजे फूल एकदम सेम येतं, म्हणजे सगळ्या बाजू ज्या आहेत त्या सारख्या येतात आपल्या. आता त्यानंतर आपल्याला हे दुसरं फूल काढायचं आहे, ते पण आपण तसंच करून घेऊया. आता वर्तुळ तयार करून घेऊया आपण असं. आता हे वर्तुळ तयार झालेलं आहे आपलं. आता त्याला फक्त आपल्याला काय करायचं आहे, ही जी समोरची बाजू आहे ती मोठी घ्यायची आणि ही इकडची पण मोठी घ्यायची आहे, ही पण आपल्याला मोठी घ्यायची आणि ही पण आपल्याला मोठी घ्यायची आहे. तिरकस बाजू आहेत त्या फक्त एकदम छोट्या घ्यायच्या आहेत आपल्याला. म्हणजे हे वेगळं फूल तयार झालं आणि हे वेगळं फूल आपलं तयार झालेलं आहे. आता ह्या ठिकाणी आपण तीन नंबरला एक तसंच करून घ्यायचं आहे, वर्तुळ तयार करून घ्यायचं आहे आपण. या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, फक्त असा तिरकस आकार द्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे तिरकस आकार देत फूल तयार करायचं आहे. आता हे चार नंबरचं फूल आहे आपल्याला, ते पण आपल्याला वर्तुळ तयार करून घ्यायचा आधी आपण असा. तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा जर व्हिडिओ आवडला तर ह्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. आता ह्या ठिकाणी जसे आपण समोरासमोरच्या बाजू मोठ्या घेतल्या तर आपण ह्या साईडला तिरकस बाजू ज्या आहेत त्या मोठ्या घेऊया आणि हा भाग जो आहे तो छोटा घेऊया. आता ह्या ठिकाणी पण आपल्याला असं वर्तुळ तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी फक्त आपल्याला असं करायचं आहे चार बाजूंना आणि हा जो मधला भाग आहे त्याला फक्त असा मध्ये रांगोळी आपल्याला मध्ये खेचायची, फक्त आपल्याला अशी मध्ये याचा वापर करणार आहोत. याच्या साहाय्याने आपण काढून घेऊ. तुमच्याकडे पेन्सिल असेल, पेन्सिलच्या साहाय्याने किंवा पेनाच्या साहाय्याने देखील तुम्ही हे काढू शकता किंवा अगरबत्तीची जी काळी असते त्या साहाय्याने पण तुम्ही काढू शकता. आता इथे तुम्ही बघू शकता की आपले फुलं किती छान तयार झालेले आहेत. आता ह्या ठिकाणी आपण असं केल्यानंतर या ठिकाणी काय करायचं आहे, हा भाग जो आहे तो फक्त आपल्याला आतील भागाला घ्यायचा आहे आपल्याला. बघा किती सुंदर सुंदर फुलं आपले तयार होतात. आता ह्या ठिकाणी मात्र आपल्याला सर्कल तयार करायचं नाहीये, तर फक्त हा जो मोठा ठिपका तयार केला आपण त्याला फक्त आपल्याला या पद्धतीने काढून घ्यायचं आहे. आता ह्या ठिकाणी आपण पुन्हा असं एक सर्कल तयार करून घेऊया. तर ह्या ठिकाणी आपण असं चारी बाजूंना असं रंग थोडेसे मोठं करायचं आहे आपल्याला हे असं. तर त्यानंतर आपल्याला याच्या साहाय्याने हे छोटे छोटे करून घ्यायचे तसे.
अशा पद्धतीने हे आपल्याला काढायचे आहे. आता ह्या ठिकाणी पण आपल्याला असंच करून घ्यायचं आहे. आता ह्या ठिकाणी आपल्याला फक्त मधून अशा रेषा काढायच्या आहेत. बघू शकता तुम्ही किती सुंदर असे फुल आपले येत आहे. आता ह्या ठिकाणी आपल्याला असेच करायचे आहे. तुम्ही हे झाकणाच्या साहाय्याने देखील करू शकता किंवा हाताच्या साहाय्याने केलं तरी चालतं, पटकन होतं. आता आपण हे पेन्सिलच्या साहाय्याने करून घेऊया. अशा पद्धतीने हे फुलं आपण पेन्सिलच्या साहाय्याने सुद्धा छान काढू शकतो. आता हे पण आपल्याला असंच करून घ्यायचं आहे वेगळ्या पद्धतीने. पेन्सिलच्या साहाय्याने काढून घेऊया. आता हे बघू शकता तुम्ही, वेगळ्या पद्धतीचं फुल आपलं तयार झालेलं आहे. हे चार बाजूने असं काढल्यानंतर आपल्याला याला फक्त असा आकार द्यायचा आहे. आता पुन्हा आपण हे पण असंच करून घेऊया वेगळं. आता याला आपण पेन्सिलच्या साहाय्याने करून घेऊया. आता इथे हे नंतर अजून असं आपल्याला खेचून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं वेगळ्या पद्धतीचं या फुलामध्ये आणि या फुलामध्ये फरक आहे. म्हणजे हे आपण समोरासमोर घेतले होते, हे तिरकस बाजूने आपण असे पेन्सिलच्या साहाय्याने काढून घेतलेले आहे. आता ह्या ठिकाणी आपल्याला गोल सर्कल तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी एकदम बारीक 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 असं पेन्सिलच्या साहाय्याने आपल्याला हे असं करायचं आहे फक्त.
बघू शकता तुम्ही किती सुंदर फूल आलेलं आहे. आता ह्या ठिकाणी आपल्याला सर्कल काढून घ्यायचं आहे. आता हे जर आपण तिरकस घेतले ना, आपल्याला तिरकस घ्यायचे नाही, आता हे सरळ घ्यायचे आहेत आपल्याला. बरोबर अशा पद्धतीने आपण ते तयार करायचे आहे फूल. असे चार बाजूंना काढून घ्यायचे आधी. फक्त ह्या ठिकाणी असं प्रेस करायचं आहे. असं फक्त रांगोळी मधल्या साईडला काढायची आहे. तो आपल्याला फक्त असा करून घ्यायचा आहे, म्हणजे लहान साईजचा करायचा. आजूबाजूचे आपल्याला हे जे समोरासमोर होते ते आपण मोठे घेतले, हे लहान घेणार आहोत आपण. अशा पद्धतीने आपलं वेगळे फूल तयार होते. आता ह्या वर्तुळामध्ये आपण असा गोल चकलीसारखा आकार तयार करू शकतो. इथून असं घेतलं आपण, हे टोकापासून असा गोल आकार आपल्याला फक्त तयार करायचा आहे. अशा पद्धतीने चकलीचा आकार आपला तयार झाला. आता हे सर्कल आपण तयार केल्यानंतर हे जे फूल आपण काढलंय त्याच पद्धतीने आपण आधी काढून घ्यायचंय त्याला. सेम असं काढून घ्यायचं. आता इथून बघू शकता किती सुंदर फूल आपलं तयार झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी अशा पद्धतीने आकार तयार करायचा आहे. इथे आपल्याला असं कळीसारखा आकार तयार करून घ्यायचा अशा पद्धतीने. त्यानंतर इथे पण आपल्याला अशा अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. आता ह्या टिपक्याला काय करायचं आहे आपल्याला, फक्त असं असं लांब करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी असं पानाचा आकार तयार करायचा आहे. त्यानंतर या पद्धतीने पानाचा आकार तयार करून घ्यायचा आहे. या चमच्याच्या सहाय्याने असं उभं करून घ्यायचं आहे किंवा तिरकस जरी घेतलं तरी चालेल. अशा पद्धतीने आपण सुंदरसं पान काढू शकतो. आता हे असं काढल्यानंतर आपल्याला असं याला फक्त आकार द्यायचा आहे. आता ह्या ठिकाणी फक्त आपल्याला असं आपण काढू शकतो फूल. आता ह्या ठिकाणी आपल्याला याचा फक्त चौकोनी आकार तयार करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण एका डॉटच्या साहाय्याने किती वेगवेगळ्या प्रकारचे फुलं काढू शकतो. आता इथे मी तुम्हाला किती वेगवेगळ्या प्रकारचे फुलं काढून दाखवले आहेत, सगळे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. फक्त आपल्या चमच्याच्या साहाय्याने, पेन्सिलच्या साहाय्याने आपण वेगवेगळ्या प्रकारचे फुलं काढू शकतो आणि ते अतिशय सुंदर. जर आपल्याला रांगोळ्या जमत नसतील तर आपण या पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीने देखील सुंदर अशा रांगोळ्या काढू शकतो. सुंदर असे फुलं आपण तयार करू शकतो ठिपकाच्या साहाय्याने. मी जी ही रांगोळी काढली ती आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.